श्रीराम मित्रांनो, आजच्या टॉपिकला काही इंट्रोडक्शनची गरज नाही, कारण आजचा टॉपिक आहे राम मंदिर. राम मंदिरचं भूमिपूजन पाच फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी आपल्या प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्याद्वारे करण्यात आलं. रा- राम मंदिर हा भारताच्या उत्तर प्रदेश राज्यात स्थित आहे. हा राम मंदिर ayodhya येथे म्हणजेच राम जन्मभूमी येथे स्थित आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूया या राम मंदिराचा इतिहास काय आहे आणि या राम मंदिराचं भव्य कन्स्ट्रक्शन. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अनुज कदम आणि पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. तर आपण सर्वात ब- पहिला पाहूया राम मंदिरचा इतिहास. सोळाव्या शतकात बाबर नावाच्या एका मुघल शासन शासकाने नॉर्थ इंडियाचे भरपूर मंदिरांचा विध्वंस केला. त्यांपैकी एक होता तो म्हणजे राम मंदिर. बाबरनी राम मंदिरचा नुसता विध्वंस नाही केला, तर त्या जागी बाबरी मस्जिद सुद्धा बांधला. एका लॅटिन बुक डिस्क्रिप्टो इंडिया, त्याचा अर्थ आहे डिस्क्रिप्शन ऑफ इंडिया, यामध्ये हे लिहिलं आहे की बाबरनी बाबरी मस्जिद हा राम जन्मभूमीच्या स्थानीच बांधला आहे, म्हणजेच रामकोट येथेच बांधला आहे. एटीन फिफ्टी थ्री पासून जेव्हा की भारतावर ब्रिटि ब्रिटिशांचा राज्य होता, तेव्हापासूनच या जमिनीविषयी भरपूर लीगल आणि इलिगल केसेस लढण्यात आल्या. त्यांपैकी एक केस होती ती म्हणजे सहा डिसेंबर नाईन्टीन नाईन्टी टूची, जेव्हा विश्व हिंदू परिषदच्या काही सैनिकांनी बाबरी मस्जिदचा विध्वंस केला, बाबरी मस्जिदला डिमॉलिश केला. जेव्हा हिंदू राष्ट्र सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना बाबरी मस्जिदच्या डिमॉलिशन बद्दल विचारण्यात आलं, तेव्हा त्यांचं उत्तर हे होतं.
उदाहरण देता हूं, जब छह दिसंबर को ayodhya में बाबरी मस्जिद का ढांचा गिराया गया तो शिवसेना ने सबसे आगे जाकर के झंडा गाड़ दिया, हमने गिराया, और उसको बड़े गौरव से उसको ओन किया।
गौरव तो है ही, बिल्कुल, इसमें कोई शर्म की बात नहीं है। मैंने तो कहा दिया, साफ कह दिया।
आप ये मानते हैं कि
ये ये बाबरी मस्जिद गिर, गिराने दी गई है। इसके नीचे हमारा जो टेम्पल था, मंदिर था राम का, वो हमने ऊपर लाया।
नाईन्टीन नाईन्टी टू नंतर शेवटी दोन हजार एकोणीस मध्ये भारताच्या सुप्रीम कोर्टनी हे सांगितलं की बाबरी मस्जिदच्या जा जागेवरती राम मंदिर बांधण्यात येईल. ह्याचं काम सोपवण्यात आलं ते म्हणजे श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट यांना, जे की राम जन्मभूमी म्हणजेच राम मंदिरच्या सगळ्या वेलफेअरचं मॅनेजमेंट करतात. तर चला आता बघूया या भव्य मंदिराचं कन्स्ट्रक्शन वर्क.
राम मंदिराचं कन्स्ट्रक्शन करण्यात आलं आहे म्हणजे सहा लाख क्युबिक फीट सँडस्टोन जे की बन्सी राजस्थान येथून मागवण्यात आले होते. त्यानंतर राम मंदिरच्या कन्स्ट्रक्शनमध्ये एक जरासुद्धा आयर्न याचा यूज केला नाही आहे. त्याऐवजी दगडांना जोडून ठेवण्यासाठी कॉपर प्लेट्सचा यूज करण्यात आला आहे. राम जन्मभूमीच्या इनॉग्रेशनसाठीच थायलंड या देशाने सुद्धा काही मदत केली आहे. त्यांनी त्यांच्या देशातून रेती व त्यांच्या देशातील दोन पवित्र नद्या येथून काही पाणी सुद्धा पाठवण्यात आलं आहे. तर या मंदिरात टोटलमध्ये तीनशे सहासष्ट कॉलम्स आहेत, ज्यांमध्ये सोळा कॉलम्समध्ये आहे श्री शंकर भगवान यांच्या सोळा अवतारांची मूर्ती, त्यानंतर श्रीहरी किंवा श्री विष्णूंच्या दहा दश अवतारांची मूर्ती आणि देवी सरस्वतीच्या सुद्धा बारा अवतारांची मूर्ती आहे. त्यानंतर ह्या ह्यामध्ये चौसष्ट योगींची सुद्धा मूर्ती आहे. मंदिर टोटल दहा एकर या जागेमध्ये बनवण्यात आलं आहे आणि या मंदिराच्या अवतीभोवतीची सत्तावन्न एकर जागा ही काही educational facilities, lecture hall, museum, cafeterias, hospitals आणि प्रेयर हॉल यांसारख्या सुविधांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. मंदिरामध्ये सत्तर हजारहूनही अधिक लोक श्रीरामांचं दर्शन घेऊ शकतात. आणि तर आपल्या रामलल्लांची मूर्ती बनवण्यात आली आहे ती म्हणजे शालिग्राम या दगडापासून. नेपाळमधून अशी शालिग्राम अशी दोन दगड भारतातील अयोध्या येथे पाठवण्यात आले. एकाचं वजन होतं सहा टन तर दुसऱ्याचं वजन होतं दहा टन. आणि ह्या शालिग्राम दगडांपासूनच आपल्या श्रीरामांची नवी मूर्ती कोरण्यात आली आहे आणि हीच मूर्ती बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राम मंदिर येथे स्थापित करण्यात येईल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काही कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक सुद्धा इन्क्लूड करणार आहोत. तो टॉपिक म्हणजे काही लोक म्हणतायत की राम मंदिरच्या ऐवजी श्री आपल्या प्राईम मिनिस्टरनी स्कूल्स आणि कॉलेजेस बनवलं पाहिजेत किंवा हॉस्पिटल्स आणि एज्युकेशनल फॅसिलिटीज बनवले पाहिजेत, जेणेकरून देशाचा विकास होईल. त्यांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो,
किसने कहा मंदिर बनाने से विकास नहीं होगा? पूरे भारत में, पूरे भारतवर्ष में सबसे ज्यादा मंदिर कहाँ पर है आप बताइए? सबसे ज्यादा मंदिर साउथ में है और देश की जी डी पी में सबसे ज्यादा अगर योगदान कहीं से होता है तो साउथ से होता है। मंदिरों के टैक्स से, मंदिरों के टैक्स से ये मस्जिदें चल रही हैं और बड़े बड़े सब कुछ चल रहे हैं। कहाँ से आता पैसा? मंदिर टैक्स देते हैं।
अशा मंदिराच्या इनॉग्रेशनच्या टायमाला आपल्या प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे की सर्वांनी आपल्या घरासमोर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिवे लावायचे आहेत आणि पूर्ण देशभरात दीपावली साजरा करायची आहे. कारण पाचशे वर्षाच्या या स्ट्रगल नंतर शेवटी श्रीराम आपल्या जन्मस्थानी परत येत आहेत.
तुम्ही पण श्री राम जन्मभूमीच्या उद्घाटनासाठी उत्सुक आहात का, हे नक्कीच कमेंट करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.
आज दूर दूर तक जानी चाहिए. जय श्री राम, जय श्री राम,
जय श्री राम.